G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
बस थांबत नसल्यामुळे शाळेच्या विद्यार्थ्यांची गैरसोय. धाराशिव जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष तथा युवा नेते माननीय श्री अश्लेष भैया शिवाजीराव मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली उमरगा आग- आगार प्रमुख श्री कुलकर्णी यांना येणेगूर ते उमरगा या राष्ट्रीय महामार्गावरील विविध गावातील राहत असलेल्या शालेय विद्यार्थ्यांची गैरसोय होत असून या मार्गावर वेळेवर एस टी बस थांबत नाही व लांब पल्ल्याच्या गाड्यांचा थांबा असून देखील गाड्या थांबत नाहीत. त्यामुळे युवक काँग्रेसच्या वतीने उमरगा येथे एस टी महामंडळ आगार प्रमुख यांना निवेदन देण्यात आले. त्यांना लवकरात लवकर आपण या मार्गावरील विद्यार्थ्यांची गैरसोय टाळावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल अशा सूचना देऊन निवेदन करण्यात आले आहे. यावेळी अश्लेष भैया शिवाजीराव मोरे मित्रमंडळाचे अध्यक्ष माननीय श्री विशाल काणेकर विशाल काणेकर सर, माननीय श्री दादासाहेब गायकवाड, माननीय श्री सोहेल इनामदार, माननीय श्री अजय बांबळे, माननीय श्री अमित रेड्डी व श्री बुद्धघोष कांबळे सर यांच्यासह येणेगूर, डाळिंब, एडी, जकेकूर गावातून आलेले अनेक विद्यार्थी उपस्थित होते. G T V Maharashtra news प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.